आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. मागील आठवड्यात नगरपालिकेचे मुख्याधिकारी व उपमुख्य अधिकारी सह अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि सेवा समाप्ती झाल्या असून पंढरपूर नगरपालिकेचा कारभार हा आता नूतन पदाधिकाऱ्यांच्या हाती गेला आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेचे नूतन मुख्य अधिकारी महेश रोकडे यांचा विविध सामाजिक संघटना, आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, कार्यकर्ते, नागरिकांकडून सत्कार व सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे भाजपचे शहराध्यक्ष तसेच उमेश परिचारक यांचे कट्टर शिलेदार रोहित उर्फ लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम यांनी मुख्याधिकारी महेश रोकडे यांचा सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी झेंडेगल्ली परिसरातील भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिरापर्यंत मागील एक वर्षापूर्वी ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. मात्र ड्रेनेज लाईनसाठी रस्ता खोदकाम झाल्यानंतर मुरुम न टाकता त्यातून निघालेली माती पसरल्यानं पहिल्याच पावसात सबंध रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलं होतं. याचबरोबर या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. झेंडे गल्ली परिसरात मोठ्या प्रमाणावर मठ आणि मंदिरं असल्यानं पावसाळा सुरू झाल्यानं तसेच आषाढी यात्रा जवळ आल्यानं येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी नगरपालिका प्रशासनानं भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिर हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी भाजप शहर अध्यक्ष रोहित उर्फ लाला पानकर यांनी केली आहे. यावेळी पंढरपूर शहर अर्बन बँकेचे संचालक राजूभाऊ कौलवार, समाजसेवक आबासाहेब झेंड, समाजसेवक भाऊ टमटम, संतोष वाडेकर, प्रशांत वाडेकर, योगेश टमटम, निखिल पानकर, प्रसाद अल्लापूरकर हे उपस्थित होते.